प्रियंकाताईंचा परिचय आहे आणि प्रियंकाताईचं काम ही आपल्या सर्वांनाच माहीत आहे, या तालुक्यांना पण माहीत आहे. कारण की सरपंच होऊन अवघ्या एक 6 महिन्यामध्ये विकास कसा केला, विकास मानण्यापेक्षा प्रस्थापित लोकांनी जे रस्ते नव्हते किंवा त्या ग्रामपंचायतला निधी आणून त्यांनी आता घरकुलचे कामं केली, विहिरीची कामं केली, असंख्य त्यांनी कामं केली. आणि एक हुशार व्यक्तिमत्व आहे या तालुक्यात आपल्या उमेदवार म्हणून त्या उभा आहेत. आणि त्या काम करत असताना लोकांची मागणी आहे की ताई तुम्ही उतरा, ताई तुम्ही या. लोकांनी त्यांना मागणी करून बोलून घेतलं. या तालुक्यामध्ये असणारी हुकुमशाही, जुलुमशाही ही उलटून टाकण्यासाठी एक बहुजन चेहरा म्हणून आदरणीय ताईकडे पाहिलं जातं. आणि ताईंचं काम आणि ताईंची काम करण्याची पद्धत ही तालुक्यातल्या बऱ्याचशा लोकांना माहीत आहे. म्हणून आता प्रस्थापित लोकांना काही पर्याय उरला नाही आहे. पर्याय म्हणजे प्रस्थापित लोकांना पायाखाली त्यांची वाळू सरकली सध्या हे कंडिशन आहे. काहीतरी भूलथापा देऊन काहीतरी वेगळं मॅसेज करायचा प्रयत्न करतात. पण माझी गेवरातील तमाम जनतेला विनंती आहे, OBC महासंघ असेल, आमचा वंचित बहुजन आघाडीचा महासंघ असेल, आमचे सगळं जे मल्हार संघटना असतील, आमची माणुसकी संघटना असेल, आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी ताकदीने काम करतो. कोणाच्या भूलथापाला बळी न करता आपण ताईच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि का उभं राहायचं याचं कारण एक सांगतो, कारण की हुशार व्यक्तिमत्व आहे, प्रत्येक समाजाला घेऊन चालणारे व्यक्तिमत्व ताई आहेत. त्यांना घेऊन आपल्याला त्या ठिकाणी गेवराईचा आमदार उद्या निश्चित ताई होणार आहेत. त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. प्रत्येक बूथवरती, प्रत्येक ठिकाणी कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपण बाबासाहेब आंबेडकरांचे मुलं आहोत. संविधान आपल्याला, संविधान बापाने आपल्याला ते संविधान दिलेलं आहे, आपण त्या ठिकाणी त्या लेवलने काम करतोय. त्याच्यामुळं कुठंच कशाला बळी न पडता आपण त्या ठिकाणी काम करायचं आहे. आणि निश्चितच सर्वच कार्यकर्ते, सर्व गेवराई तालुक्यातील सर्व OBC संघ, सर्व वंचित आघाडीचे कार्यकर्ते ताकदीने काम करतील आणि आदरणीय ताईला प्रचंड मताने विजय करतील हा मला विश्वास आहे.
गेल्या 8 दिवसामध्ये आपण गेवराई तालुक्यामध्ये धनगावचा दौरा चालू केला आहे, त्या संदर्भात आपला प्रतिसाद कसा मिळत आहे?
हे पहा, आता आम्ही गावगाव फिरतो. मी पाठीमागं पण बऱ्याच ठिकाणी फिरलो होतो गेल्या पंचवार्षिकला. तो विषय असा आहे की लोकांची भावना आहे, लोकांना त्या ठिकाणी ज्या मूलभूत गरजा असतात, लोकांच्या गरजा कोणत्या, लोकांना रस्ता पाहिजे, लोकांना लाईट पाहिजे, लोकांना पाणी पाहिजे. तर ह्या गरजा लोकांना भेटत नाहीत. आता काही लोक म्हणतात आम्ही खूप मोठे विकास केला, विकास केला. मी तुम्हाला असे पण काही गाव दाखवतो की त्या गावाला आज जायला रस्ता नाही, तर त्या ठिकाणी त्या रस्त्याचे काम करायचे आदरणीय ताईच्या मार्फत आम्ही ते प्रयत्न निश्चित करू. आणि लोकांचं खूप प्रेम आहे हो. काही काही लोकांना बूथवर एजंट मिळत नाही, आजची कंडिशन आहे. आणि आम्हाला लोक फोन करतात की मला एजंट व्हायचे. हा ताईंचा विजय आहे, हीच ताईंची खरी ताकद आहे आणि हीच वंचितची आणि ओबीसी समाजाची ताकद हीच खरी गेवराईमधली आहे.
बरं, गेवराई तालुक्यामध्ये अशी कोणते गाव होते त्या ठिकाणी रस्ता, नाली, पाणी सोय उपलब्ध झाली नाही?
गेवराई तालुक्यामध्ये आम्ही काल त्या वाड्या वस्तीवरती गेलतो, धनगरवाडे म्हणून एक गाव होतं. त्याच्यानंतर आम्ही आज या आमला साईडला गेलतो. अहो, रस्त्या का रस्त्यात खड्डे तेच कळत नाही, रस्त्यामध्ये ओढले खड्डे होते. आणि त्या ठिकाणी खरंच ना काही लोकं सांगतात आम्ही रस्ते केले, आम्ही विकास केला, अशी कुठली गोष्ट गेवराई तालुक्यात केलेली नाही आहे.
जरी केले असेल तर दाखवून त्यांनी. काय नॅशनल हायवे गडकरी साहेबांनी केले, ते काय संबंध स्थानिकाचा नाही आहे, तो नॅशनल हायवे दिल्ली लेवलचा विषय असतोय, ते ते काम होत असतात. फक्त सर्वसामान्य लोकांना जे रस्ता पाहिजे, जे बांधवस्ती पाहिजे. आज ग्रामपंचायत भटसर असेल, आज पंचायत समितीमध्ये तुम्हाला किती पैसे द्यायला लागतात? आज पंचायत समिती जर तुम्ही जर गेले आणि म्हणले एक विहीर मंजूर करायची तर तुम्हाला टॅबला खोलून पैसे द्यायला लागतात. हा भ्रष्टाचार बंद कधी होणार आहे? हा भ्रष्टाचार बंद करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, वंचित समाजामध्ये आहे, आमच्या ताईमध्ये आहे.